येणारे सण शांतीने साजरे व्हावे व राज्यातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता महाराष्ट्र पोलीस विभाग सतत प्रयत्न करीत असते आणि त्यासाठी नेहमीच सतर्कता बाळगते. मात्र या सतर्कतेला कोठेही गालबोट लागू नये याकरिता वेळोवेळी फ्लॅग मार्च, शांती कमिटीची मीटिंग आणि ड्रिल मार्च करीत असतात. पुलगाव येथील पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या नेतृत्वाखाली भगतसिंग चौक येथे दंगा नियंत्रक पथकची मॉक ड्रिल पूर्ण पोलीस बंदोबस्त, फायर ब्रिगेड, रुग्णवाहिकासह करण्यात आली व शहरातील कोणत्याही अनुचित परिस्थितीला हाताळण्यासाठी पुलगाव पोलीस सज्ज आहे असे दाखविण्यात आले.
आगामी सण उत्सव लक्षात घेता, राज्यातील सध्या बनलेली संवेदनशील परिस्थिती लक्षात घेता पुलगाव शहरात काही जर जातीय तणावाची घटना घडली तर तिला तत्परतेने व योग्य इफिशियंटली हाताळण्याकरिता ही जातीय दंगा काबू योजनेची रंगीत तालीम आज पोलीस स्टेशन पुलगाव येथे घेण्यात आलेली आहे. आणि राज्यातली जी संवेदनशील परिस्थिती लक्षात घेता काही धार्मिक कारणावरून काही आकस्मिक जातीय तणावाचा प्रसंग उद्भवला तर त्याला तत्परतेने व तेवढ्याच इफिशियंटली हाताळण्यात येईल आणि हा संदेश सर्वांना देण्याकरिता ही जातीय दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.